I E S A संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी रवींद्र पाटील यांची निवड. Independent English School Association Maharashtra या संघटनेची दिनांक तीस सप्टेंबर रोजी स्वामीनारायण स्कूल, नाशिक या ठिकाणी राष्ट्रीय प्रदेश अध्यक्ष जागृती धर्माधिकारी, खजिनदार श्रीधर अय्यर, नाशिक विभाग अध्यक्ष प्रिन्स शिंदे साहेब, नाशिक उपविभागीय नाशिक विभागीय उपाध्यक्ष प्रमोद पाटील व शेकडो संघटनेचे सभासद यांच्या समवेत मीटिंग पार पडली. या मीटिंगमध्ये I E S A संघटनेच्या जळगाव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष पदाची निवड करण्यात आली. टायगर इंटरनॅशनल स्कूल पारोळाचे संचालक सन्माननीय रवींद्र पाटील सर यांची निवड एकमताने करण्यात आली आहे. तसेच जळगाव जिल्ह्यातून मीटिंगसाठी नाशिक विभाग उपाध्यक्ष सन्माननीय प्रमोद पाटील sir, chairman Oxford International School Nanaso Vijay Patil, Kingaon Public School Prashant Patil sir, Nobel International School Paldhi Kantilal Patil sir, Shri Sai English Medium School Galangi व अनेक संचालक उपस्थित होते. सर्व संस्था चालकांनी रवींद्र पाटील सरांचे अभिनंदन केले व रवी पाटील सरांनी I E S A संघटनेच्या जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी दिल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.